गाईज, तसाच घरी बसलो होतो टाइमपास. या बाईला आला ऊत, बोलतो पनवेलाच जायचे वडाला लेकला. दिवाळीत गेलोच नाही, तर चालेल आता वडाला लेकला. बाईक करतो ड्रायव्हिंग, त्याला वाटतं तुला ऊत आले ना, मग तूच चल, तूच गाडी चालव.
माझं नाव बॉम्ब पडलाय काही.
तुझ्या नाव बॉम्ब म्हणा नाही, तूच बोलला होता पनवेलला जाऊ म्हणून, मी नव्हतो बोललो. मस्त भाबीज करायला गेलो, भाबीज बिबीज करून आलो. नाही नाही बोलतो, जायलाच लागलं बोलतो. वडाला लेकची खास त्याला लायटिंग बघायची. एकदा रात्री पण त्याला वडाला लेक बघायचा, तेव्हा पण आलता. त्याला वडाला लेकचा काय समजा नाही, याड लागले कुठला याड लागला वडाला लेकचा, विचारायला लागेल काय नक्की. बघू आता काय जाऊन भेटतं वडाला लेकला, काय कंटेंट विंटेंट काय भेटतं का बघू आपण. बघा तर ब्लॉग. गाईज, फायनली पोहोचलो आम्ही वडाला लेकला. हे बघा लायटिंग, विषय बघा, लय गर्दी आहे. नुसती ट्रॅफिक, नुसती ट्रॅफिक. इकडं लागू तरी गाडी भाई, गाडी लावायला पण जागा नाही भेटणार. लक्ष ठेव फक्त. सीधा जाके लेफ्ट ले चाय म्हणा और सब पिला. बघा, बिझनेस माइंड, बिझनेस माइंड. लोक घोडवडे घेऊन आले. खास फोटोशूट करायला लोक इकडे आले, खास फोटोशूट करायला. गाईज, दिवाळी पाडला तर आलो नव्हतो, दिवाळी संध्याकाळला आलात आम्ही. हा बघा, बरीच गर्दी, तरी पण लोक फोटो काढतात. बघू काय विषय. नुसतं फुगं फिरतात, फुगं, ओनली बलून्स. बघा बघा, बलून्स, ओनली बलून्स. बघू काय नजारा आहे इथला. बघा. काय हीच मजा आहे वडाला लेकला. त्याला पेटत ना अजून लायटर. आला गेला पण कडे. गाईज, कोणाला फुगा पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, येताना घेऊन येईन मी. लवकर सांगा, लगेच कमेंट करा, पटपट पटपट. हा, निघल्यावर नका सांगा.
निघल्यावर सांगाल तर जमणार नाही, परत मागे नाही फिरवणार गाडी तुमची.
बघा, एक परत एकदा लायटिंग बघून घ्या. तर काय झालं, आम्ही जस्ट घरी निघालो जायला वडाला लेकशी, पण इथं जरा भांडणं झाली, पण ती व्हिडिओ कॉलवर नाही भेटली आम्हाला. जरा लेट समजला भांडणं झाली ती. कामधेनूमध्ये भांडण झाली, कामधेनूमध्ये. ठीक आहे, जाऊ द्या, नेक्स्ट टाइम बघू कुठे भांडणं भेटत आपल्याला बघायला. डायरेक्ट घरी गेल्यावरती भेटू. आता मला जेवायचे पहिले, नंतर भेटू तुम्हाला. ए चल रे भाई. गाईज, आपण पनवेलशी वगैरे आलो, जेवलो वेवलो, फ्रेश बीच झालो. आता आपण घेतले रांगोळी काढायला. आपण कसं आर्टिस्ट मागवलं रांगोळी काढण्यासाठी. बघू कसे आर्टिस्ट आहे. बघा आर्टिस्ट कशी रांगोळी काढतात बघू आपण. तुम्हाला दाखवतो रांगोळी कशी काढतात तो, बघायला भेटेलच. आणि तिथं भांडणं झाली, तुम्हाला दाखवायला नाही भेटली, कारण की तिथं मारामारी नव्हती झाली, ते फक्त शिव्या देत होते. शिव्या काय दाखवायच्या, ते शिव्या आपण नॉर्मली पण देतो. भांडणं म्हणजे कशी मारामारी व्हायला पाहिजे ना बाई, तसं काहीतरी झाला पाहिजे होता. मग व्हिडिओ नाही केली. आता जेवलो बिवलो, मस्त फ्रेश झालो. आता मी घेतले रांगोळी काढायला, तर बघू तुम्हाला दाखवतो कशी रांगोळी काढतात ते.
खास आर्टिस्ट मागवले, आर्टिस्ट. तर गाईज, रांगोळी डन झालेली आहे आपली सार्थक भाई आर्टिस्टकडून. थोडंसं बाकी राहिलं आहे इथं. इथं फक्त भरायचा कलर आणि खाली नाव टाकायचं भाऊबीजचं, शुभ भाऊबीज किंवा काय भाऊबीज टाकायचा, मोकला काम डन. Vlog end. नंतर रांगोळी काढून झाले. हसू नका आमच्या रांगोळीला. भाऊबीज.
आता लाल झालो मी. इथं पडतं.
तो पडतच नाही रांगोळीचा. यो बघा, यो नीट पडत नाही.
हाड थांबला.
त्याच्यामुळे विषय झालाय.
हे बघ, हवा मारत तरी हवा नाही.
<laughs> काय ते बघा, काय विषय हो. हा, ते जरा ते बिघडल्यात आपल्या मशनी त्या. तर आता कव्हरअप करते सार्थक.
तर त्या गोष्टी लवकर येतात कव्हरअप करायच्या. फायनली असा लुक आहे आपल्या रांगोळीचा. हा.
नाही.
तर गाईज, ब्लॉग आता आपण एंड करू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye, love you. भाई, पिकाचू पिलू नॉट काय. <laughs> Bye bye.